अर्थाने कुठल्याही पाठशाळेत न गेलेली महाराष्ट्र कन्या बहिणाबाई चटकन सांगून जाते आणि मग ती ओळ आपल्याला फार वेगळ्या प्रकारे श्रीमंत करते. त्या बहिणाबाईच्या ओळी तुम्हाला इतक्या आवडतील, वेळ कमी असल्यामुळे ती कविता मी अधिक उद्धृत नाही करणार, पण तिला कोणतरी विचारलं बहिणाबाईंनी की अगं इतक्या छान कविता तू कशाला करतेस, कसं जमतं तुला, कुठल्या शाळेत नाही गेलीस तरी? बहिणाबाई एवढंच म्हणते, माझी माय सरस्वती मले शिकविते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली. मी सरस्वतीचीच लेक आहे. त्याच कवितेमधली एक ओळ मला तुम्हाला सांगायची आहे, की ज्या ओळीनं मला खऱ्या अर्थानं रंगोत्सवांकडे गेलं, वेगळ्या प्रकारे बघायला लागलो. माझ्यातला कवी फुलणं हा एक परिणाम होता, पण माझ्यातला माणूस रुजणं हा त्यातला संस्कार आहे. आणि म्हणून बहिणाबाईंची ती जी ओळ आहे माझं थरारून टाकणार. फुलामधी समावला, फुलामधी समावला धरित्रीचा परिमय. ओळ अवघड वाटते का? अजिबात नाही. फुलातच सामावलाय धरणीतला परिमळ. अवताई, फुलातच सामावलाय धरणीतला परिमळ, परिमय सुगंध फुलातच सामावलाय. फुलामध्ये समावला. नाक मातीत असे उकरून पाहिले आणि नाक लावलं तर नाकात माती जाऊन कुठला तरी वेगळाच योग यायचा. सकाळी आपण अनेक योग पाहिले, हा वेगळाच काही वृश्चिका योग, शिंका येतील, गोंधळ होईल, विनोद सोडा. परंतु पुढची ओळ पहा, फुलामध्ये समावला धरित्रीचा परिमय, माझे नाकाले विचारा. फुलाचा सुगंध कोणाला विचारा? नाकाले. माझे नाकाले विचारा, <laughs> नथणीले त्याचं काय. क्या बात है. फुलाचा सुगंध माझ्या नाकाला विचारा ना, नथणीले त्याचं काय. बंधू भगिनींनो, नाकातच नथ आहे, रुपयाची, जडावाची, सोन्याची, लाख मोलाची नथ नाकात आहे, पण नथ विकत मिळणारी दुकानं गावात अनेक आहेत, नाक विकत मिळणारं दुकान नाही.